नमस्कार. लातूर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना विजयी करण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केले आव्हान.
नमस्कार. लातूर शहर मतदारसंघातनं आपल्या लोकप्रिय उमेदवार अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना प्रचंड मताने निवडून द्या. अर्चनाताईंना एक मोठा राजकीय वारसा मिळालेला आहे. एक प्रतितयश डॉक्टर म्हणून, एक समाजसेवी म्हणून समाजातल्या वंचितांच्या भावना समजून घेत त्यांच्याकरता काम करणाऱ्या अशा आपल्या अर्चनाताई आहेत. इतका मोठा सामाजिक राजकीय वारसा त्यांच्याकडे असताना देखील त्यांचा वावर हा सातत्याने जनसामान्यामध्ये राहिलेला आहे. आता लातूरला एका परिवर्तनाची आवश्यकता आहे. लातूरला जनतेतला आमदार देण्याची आवश्यकता आहे. लातूरमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या कुटुंबातील व्यक्ती आमदार आहे अशी भावना निर्माण होईल अशा उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या कमळ चिन्ह घेऊन उभ्या आहेत. आपल्या.